नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिवृष्टीच्या या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मदतीचा हात शेतकऱ्यांकडे दिलेला आहे आणि याच मदतीच्या हाताकडं आता राज्य सरकार नमोचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. लक्षात ठेवा, राज्य सरकारकडून ही बातमी समोर येत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डिटेल माहिती या हप्त्यासंदर्भात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो आणि राज्य सरकारचे आर्टिकल काही अप्रुव्हमेंट पाहिल्यानंतर आपल्याला असं समजत आहे की नमो शेतकरी सन्मान निधीचा 8वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची तारीख तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या तारखेला नमोचा 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना काय महत्त्वाची कामे या हप्त्यासंदर्भात करावी लागणार आहेत की जेणेकरून हा हप्ता तुमच्या खात्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर सर्व माहिती पाहूया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनमध्ये सेट करू शकता, कारण की आपला व्हिडिओ पडल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम माहीत पडणार आहे. चला तर आपण पाहूया. तर सर्वांना माहीत आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणाची अतिवृष्टी झाली. खूप सारं म्हणजे जे हे आहे क्षेत्र आहे ना, ते अतिवृष्टीमुळे बाधित झालेलं आहे आणि 29 जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले होते आणि त्या भागामध्ये आता राज्य सरकार अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा देणार आहे. परंतु आपण गोष्ट करत आहोत नमोच्या 8व्या हप्त्यासंदर्भात. शेतकऱ्याला होईल तेवढी मदत आता शासनाकडून पाहिजे आणि या मदतीचाच एक स्वरूपाचा टप्पा म्हणून राज्य सरकार नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार आहे. तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं म्हणजे नुकसान झालं म्हणून हा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार नाही असं नाही आहे. तर जे 8व्या हप्त्याचा टायमिंग आहे ना, तो कंप्लीट झालेला आहे मित्रांनो, म्हणून हा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. तर नुकसान झालं म्हणून नाही मिळणार, तर याचा कालावधी कंप्लीट झालेला आहे म्हणून मिळणार. आता तुम्ही म्हणसाल की मागील काही दिवसांमध्येच तर आपला 7वा हप्ता मिळाला, तर एवढ्या लवकर 4 महिन्याचा कालावधी कसा काय पूर्ण होणार? तर तुम्हाला सांगतो की या 8व्या हप्त्याचा कालावधी हा म्हणजे 7व्या हप्त्याचा कालावधी हा जून महिन्याचाच होता मित्रांनो. लक्षात ठेवा, एकदा सविस्तर सांगतो तुम्हाला. जूनमध्येच आपल्याला 7वा हप्ता मिळायचा पाहिजे होता, मात्र त्याला लेट झालं. जुलैला मिळाला नाही, ऑगस्टला सुद्धा मिळाला नाही, सप्टेंबरला मिळाला. म्हणजेच की यांना 2 ते 3 महिने ओलांडण्यात घेतले आहेत. फारच फार 2 महिने पकडा आणि हा तिसरा महिना आणि येणारा चौथा महिना म्हणजेच की समोरचा महिना, आणि समोरच्या महिन्यामध्ये आपल्या भारतातील सर्वात मोठा सण म्हणजे की दिवाळी दसरा येणार आहे मित्रांनो. आणि या दसरा दिवाळीनिमित्त सर्व शेतकऱ्याला माहीत आहे की शासनाकडून दरवर्षी काही ना काही बोनस म्हणून दिवाळीनिमित्त जाहीर करण्यात येत असते आणि यावर्षीसुद्धा राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून असं बोनस जाहीर करण्यात येणार आहे. आणि मला तरी वाटते आणि जे आपलं स्टेटमेंट येत आहेत मित्रांनो किंवा आर्टिकल येत आहे, त्या आर्टिकलवर जर पाहण्यात आलं तर यंदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता हा दिवाळी बोनस म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, शेतकऱ्यांसाठी नमोचा 8वा हप्ता हा दिवाळी बोनस म्हणून राज्य सरकार जाहीर करणार आहे अशी बातमी समोर येत आहे. आणि या बातमीमध्ये पूर्णतः सत्यता आहे मित्रांनो.
100 आणि 101% आपल्या खात्यामध्ये दिवाळीनिमित्त हा नमोचा 8वा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणसाल नमोचा 8वा हप्ता मिळणार आहे तर PMचा 21वा हप्ता कधी, तर त्या संदर्भात डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे. परंतु अजून त्या संदर्भात केंद्र सरकारकडून काही अपडेट नसल्यामुळे त्यावरती अजून व्हिडिओ नाही बनवला, परंतु यावरती काही अपडेट आल्या होत्या म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो की विविध बोनस म्हणून राज्य सरकार देत असते लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींचं बोनस, शेतकऱ्यांना या संदर्भात बोनस म्हणून अशा प्रकारचे बोनस वितरित केले जात असतात. आणि हा 8वा हप्ता आपल्याला बोनस म्हणून मिळणार आहे आणि याचा कालावधी 4 महिने कंप्लीट पुढच्या महिन्यामध्येच होणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्येच हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आणि तुम्ही म्हणसाल की तारीख, तर दिवाळीच्या जवळपास आपल्याला म्हणजे दिवाळीला समजून घ्या की हा आपल्या खात्यामध्ये होणार आहे. दसऱ्याला जर काही होणार नाही मित्रांनो, कारण की दसऱ्याला पूर्ण असे 4 महिने कंप्लीट होत नाहीत, पण दिवाळीपर्यंत 4 महिने कंप्लीट होतात. योजनेचे 4 महिनेही कंप्लीट होतात. शेतकऱ्याला नुकसानाची काही ना काही मदतसुद्धा मिळते आणि दिवाळीचं बोनस, हे 3 टार्गेट मित्रांनो राज्य सरकार एका तर्फेनं पूर्ण करणार असल्यामुळे ही अपडेट तुमच्यासाठी देण्यात येत आहे की नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. आणि अधिक काही आर्टिकल, काही न्यूज समोर आल्या तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.